उजाला हो जाऊं, तू नवाजे तो मैं जुगनू से सितारा हो जाऊं. माझे आजोबा कालकथित काशीनाथजी बागडे म्हणतात, पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली. ज्यांचं आयुष्य बाबासाहेबाचे गीते लिहिण्यात आणि गाण्यात गेलं ते माझे आजोबा. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा गाण्याचा प्रयत्न करतोय. पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली, भगवान गौतमाची मला चाकरी मिळाली. की पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली, भगवान गौतमाची मला चाकरी मिळाली. नवकोटीचा कृपाळू मरुनी देव झाला, ज्याच्यामुळे सुखाची मला भाकरी मिळाली.
त्याच्यामुळे मला सुखाची भाकरी
आणि या ठिकाणी उपस्थित कवी, महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, गायक, तबलावादक, गुरुतुल्य माझे मोठे बंधू राहुल दादा कांबळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे आपण सर्वांनी. ते लिहितात, जीवनात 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 माणसाच्या तथ्य काय आहे, आहे, आहे. जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे, पंचशिलात शोधा पथ्य काय आहे. की जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे, पंचशिलात शोधा तथ्य काय आहे. की जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे, पंचशिलात शोधा पथ्य काय आहे. राहुल मी धन्य झालो बुद्धाचा धम्म घेऊन, उपदेश त्यांचा वदतो की सत्य काय आहे.
उपदेश त्यांचा वदी तो की सत्य काय.
आज हे माना सन्मानाचं जीवन मिळालंय बाबासाहेबांमुळं, पण त्या बाबासाहेबांना बाबासाहेब घडवणारी माता रमाई. खरे उपकार त्या माता रमाईचे आहे. जर रमाईनं बाबासाहेबाला साथ दिली नसती तर कदाचित आपल्याला बाबासाहेब पाहायला मिळाले नसते. म्हणून आज जे काही आहे सगळं माता रमाईमुळं. आज सुखाने जगतो आम्ही,
आज सुखाने जगतो आम्ही, आज सुखाने जगतो आम्ही, आज सुखाने जगतो आम्ही,
आज सुख जगतो आम्ही, तुझेच हे उपकार रमा, तुझेच हे उपकार रमा. म्हणून तुझला, म्हणून तुझला, म्हणून तुझला या लेकरांचे, म्हणून तुझला या लेकरांचे वंदन हे, म्हणून तुझला या लेकरांचे, म्हणून तुझला या लेकरांचे वंदन हे त्रिवार रमा, या लेकरांचे वंदन हे त्रिवार. आणि गळ्यात सोन्याची चेन आहे. अरे हा कोण्या देवी देवतांचा चमत्कार नसून इतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. कहते हैं कि चौदह अप्रैल तो लेती हुई अंगड़ाई लगती है. चौदह अप्रैल भैया कमेटी के जितने भी लोग हैं, हाँ गवई साहब, दादा, पोलीस पाटील साहेब कुठे गेले आहे ना? हा हा ऐका बघ कि चौदह अप्रैल तो लेती हुई अंगड़ाई लगती है, चौदह अप्रैल तो लेती हुई अंगड़ाई लगती है, महू से आई पुरवाई हमें शहनाई लगती है. कि चौदह अप्रैल तो लेती हुई अंगड़ाई लगती है, महू से आई पुरवाई हमें शहनाई लगती है. करम है भीम बाबा का ये भीम की नगरी देखो तो, करम है मेरे भीम बाबा का भीम की नगरी देखो तो, रसीले आमों की जैसी घनी अमराई लगती है.
लगती है
और करोड़ों के लिए मेरे भीम बाबा खुद बने हैं पीपल, करोड़ों के लिए मेरे भीम बाबा खुद बने हैं पीपल, और उसी पीपल की ठंडी छाव हमें माता रमाई लगती है.
भैया ऑक्टोपॅड बंद हो गया. आज सुखाने जगतो आम्ही,
आज सुखाने जगतो आम्ही, आज सुखाने जगतो आम्ही,
आज सुखाने जगतो आम्ही, तुझेच हे उपकार रमा, तुझेच हे उपकार रमा, म्हणून तुझला, म्हणून तुझला या लेकरांचे, म्हणून तुझला या लेकरांचे वंदन हे त्रिवार रमा, म्हणून तुझला या लेकरांचे वंदन हे त्रिवार. वंदन हे या लेकरांचे वंदन हे त्रिवार रमा. मानवतेच्या त्या समतेच्या, मानवतेच्या त्या समतेच्या, भीम लढ्याला साथ दिली, भीम लढ्याला साथ दिली, मानवतेच्या त्या समतेच्या, मानवतेच्या
त्या समतेच्या,
मानवतेच्या
त्या समतेच्या.
विजय अडाऊ आमच्या दादाकडनं शंभर रुपये आले, तसेच सागर दादा गोंडाने यांच्याकडनं दोनशे रुपये आणि अतुल दादा ग्याम यांच्याकडनं शंभर रुपये आले. जोरदार टाळ्या वाजवा आता सर्वांसाठी, कारण मानवतेच्या त्या समतेच्या, मानवतेच्या त्या समतेच्या, भीम लढ्याला साथ दिली. माता रमाई बाबासाहेबांची बाबासाहेबांचे जे लढे होते ते मानवतेसाठी आणि समतेसाठी. बाबासाहेबांचा संघर्ष समतेसाठी होता. अरे आम्ही माणूस आहो, आम्हाला माणसासारखं जग जगवल्याच गेल्या पाहिजे. बाबासाहेबांचं बाबासाहेबांचा लढा समतेसाठी. त्या समतेच्या लढाईमध्ये माता रमाईनं बाबासाहेबांच्या पाठी राहून खंबीरपणे साथ दिली. म्हणून कवी लिहिते आहे, मानवतेच्या त्या समतेच्या भीम लढ्याला साथ दिली. कारण स्पर्धा करण्या स्पर्धा करण्या या विश्वाशी, स्पर्धा
करण्या या विश्वासी, करण्या या विश्वासी.
स्पर्धा करण्या या विश्वाशी रमाई तू अवकात दिली.
रमाई तू
दो ही लाइन पेश कर रहा हूं, सिर्फ दो लाइन. कि भूखे बच्चों की यहाँ आवाज थी रमाई,
आय हाय हाय हाय.
भूखे बच्चों की यहाँ आवाज थी रमाई, बेबस ना कहो उसे जाबाज थी रमाई.
वाह वाह वाह
भूखे बच्चों की आवाज थी रमाई. माता रमाईनं त्या उपाशी मुलांसाठी आपल्या बांगड्या विकल्या मित्रांनो. त्या मुलांची आवाज होती. कुठे बेबस म्हणता तुम्ही माता रमाईला? रमाईला अडाणी कोणी म्हणता? अरे माता रमाईनं एवढे पुस्तक का तरुण वाचू शकत नाही बाबासाहेबांच्या सहवासात राहून. बाबासाहेबांनी रमाईला शिक्षित रमाई बनवलं, पण शिक्षित रमाई आजकाल कोणी सांगत नाही, सगळे अडाणीच रमाई सांगतात. रमाईनं काळ्या वेचल्या, रमाईनं गौऱ्या वेचल्या, रमाईचा त्याग सगळे सांगतात. अरे शिक्षित रमाई सांगायला पाहिजे, कारण मानवतेच्या त्या समतेच्या भीम लढ्याला साथ दिली. स्पर्धा करण्या या विश्वाशी, स्पर्धा करण्या या विश्वाशी रमाई तू अवकात दिली.
डगमगणारी नावती अमुची, डगमगणारी नावती अमुची, तूचही केली पार रमा, तूचही केली पार रमा. म्हणून तुझला, म्हणून तुझला या लेकराचे, म्हणून तुझला या लेकराचे वंदन हे आहा, ज्योतिबालजी चौरे माजी सरपंच लोहगाव यांच्याकडनं पाचशे रुपयाले जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माजी सरपंच साहेबांसाठी. तसेच सुमेध दादा लोणारे आणि धमानंदजी ढोके यांच्याकडनं पाचशे रुपये आले. तसेच ललिताबाई गोंडाने आणि अच्छा ललिताबाई गोंडाने सुलतानपूर यांच्याकडनं शंभर रुपये आले. जोरदार टाळ्या वाजवा या सर्वांसाठी. आभारी आहे. हो डगमगणारी नावती अमुचा, डगमगणारी नावती अमुची, तूचही केली पार रमा, तूचही केली पार रमा. म्हणून तुझला, म्हणून तुझला या लेकराचे. मनीषजी ठाकरे यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपये आले, आभारी आहे. म्हणून तुझला या लेकराचे, म्हणून तुझला या लेकराचे वंदन हे.
कारण आपत्तीचा आयुष्यभर जिने केला प्रतिकार, आपत्तीचा आयुष्यभर जिने केला प्रतिकार, भरला आमच्या अंगी तो क्रांतीचा हुंकार. अरे आपत्तीचा आयुष्यभर जिने केला प्रतिकार, भरला आमच्या अंगी तो क्रांतीचा हुंकार. अरे वंदनीय ठरली जगी आमची माय पाटील, संघर्षमय होता जिच्या जीवनाचा तो भार. दुसरं कडवे का त्याग तुझा तो, माता रमाईचा त्याग, त्याग तुझा तो श्रेष्ठ ठरला, त्याग तुझा तो, त्याग तुझा तो श्रेष्ठ ठरला, करुणेचा झाली सागर. त्याग तुझा तो श्रेष्ठ ठरला, करुणेचा करुणेचा झाली सागर.
करुणेचा
तुझ्या परी ग, तुझ्या परी ग कोणी रमाई, तुझ्या
तुझ्या परी कोणी रमाई,
तुझ्या परी ग कोणी रमाई, थोर दिसेना या भुवर,
थोर दिसेना या भुवर, थोर दिसेना या भुवर.
बघा, बुद्धाच्या धम्मा त्याग, करुणा, ममता, माया, मैत्री, बुद्धाचा धम्म, धम्म परिषद, सगळं बुद्धाचं तत्वज्ञान माता रमाईमध्ये आम्हाला दिसतं. बुद्ध रमाई जर तुम्ही पद्धतशीर वाचली, दिमागानं वाचली तर तुम्हाला रमाईमध्ये बुद्ध दिसल्याशिवाय राहणार नाही. कवीला दिसला, कवीने लिहिलंय काय ऐका की मुले पोटची ती मातीत गाळताना, मुले मुले पोटची ती मुले पोटची ती मातीत गाळताना. जरा यहाँ पे जितने भी शायर लोग हैं, गायक लोग हैं और जितने भी लोग जो बाबा साहब को बाप और माता रमाई को मानते हैं वो मचल जाएंगे कि मुले पोटची ती मातीत गाळताना, मुले पोटची ती मातीत गाळताना, बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना. की मुले पोटची ती मातीत गाळताना बुद्ध मिळाला मजला रमाई. प्रज्ञाशील करुणा धम्माचा सार भेटे, काळीज मा रमाचे बुद्ध विहार वाटे, लाजवला सूर्य तिने आयुष्य जाळताना, बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना.
ओ थोर दिसेना या भूवर,
कारण पचवून ते विषारी काळाचे सारे दंश, पचवून ते विषारी काळाचे सारे दंश, वाचवले मा रमाने हे कोटी राजहंस, तुटली अनेक वेळा आम्हास जोडताना, बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना.
थोर दिसेना या भूवर, थोर दिसे।
राहुल दादा काय, राहुल दादा कांबळे जिथे कुठे असतील त्यांनी ऐकावं. ये लिखा है हमारे बड़े भाई, जरा खड़े होकर निलेश दादा पवार, जोरदार टाळ्या वाजवा निलेश दादासाठी. लिहिले त्यांनी काय म्हणतात की बुद्धा समान समता, बुद्धा समान समता ममतेची झाली आगर, बुद्धा समान समता ममतेची झाली आगर, ज्ञान सागराची पत्नी दुःखाची प्याली सागर, रडावा बोधिसत्व तिला निहाळताना, बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना.
ओ थोर दिसेना या भूवर, थोर दिसेना या भूवर, थोर दिसेना या भूवर.
तुफानाला झुकविणाऱ्या,
तुफानाला झुकविणाऱ्या, तुफानाला झुकविणाऱ्या,
तुफानाला झुलविणाऱ्या वर्णू कसे ग अपार श्रमा, वर्णू कसे ग अपार श्रमा, म्हणून तुझला या लेकराचे, म्हणून तुझला या लेकराचे वंदन हे त्रिवार. शेवटचं कडवा या गीताचे कवी आदरणीय माझे मोठे बंधू निलेश दादा पवार म्हणतात काय, भीमवादळाची भीमवादळाची सावली होऊन, भीमवादळाची
सावली हो, वादळाची सावली हो,
भीमवादळाची सावली होऊन प्रेरणा दिली तूच खरी. भीम वादळाची सावली होऊन रमाईने दिली प्रेरणा खरी. माता रमाईची प्रेरणा घ्यावी. माता रमाईचे आज मुली इंस्टाग्राम वापरतात, इंस्टाग्राम त्याच्यावर सुंदर रील बनवतात माता रमाईच्या गाण्यावरती बनवतात की नाही का? इकडल्या पोरी नाही, इकडल्या पोरी चांगल्या दिसते, इकडल्या पोरी नसन बनवत, आमच्या गावाकडल्या बाबा त्या बनवते. इकडल्या पोरी चांगल्या आहे ना, बनवते का मावशी? काही काही तर मावशाही बनवते रील. नाही चांगला आहे, बनवल्या पाहिजे, आहे का नाही? रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक. ऐका, कुणाल कांबळे कोकणातून लिहितात की प्लास्टिक वापरले जाते हिल्स बनवण्यासाठी.
प्लास्टिक
प्लास्टिक वापरले जाते हिल्स बनवण्यासाठी.
हिल्स हिल्स
हिल्स ते असं पोरी घालते ना, चप्पलची सँडल, ठेंगण्या पोरी असल्या तर उंच दिसते आहे की नाही?
हिल्स हिल्स.
प्लास्टिक वापरले जाते हिल्स बनवण्यासाठी, लोखंड लोखंडाची गरज लागते ग्रिल्स बनवण्यासाठी. रमाईचे गुण आचरणात आणण्याची गरज असताना कुणाल रमाईच्या गाण्याचा वापर करतात मुली रील्स बनवण्यासाठी. रमाईच्या गाण्याचा वापर करतात मुली रील्स, इंस्टाग्राम
रील्स, रील्स
म्हणून टाळ्या कमी वाजल्या.
रील्स.
आवडला नाही तुम्हाला? सॉरी, मला माफ करा. पण जे सत्य परिस्थिती आहे ते सांगणं समाजाला खूप गरजेचं आहे. वाईट वाटून घेऊ नका, मी तुमचा लहान भाऊ आहे, काही विषय नाही. ऐका, भीमवादळाची सावली होऊन भीमवादळाची सावली होऊन प्रेरणा दिली तूच खरी. कालचे सारे मुके हे आई, कालचे सारे मुके आई, कालचे सारे मुके आई, कालचे सारे मुके आई झाले बोलके उमेश परी. निलेशाच्या लेखनीलाही, निलेशाच्या लेखनीलाही आली बघ ही धार रमा, आली बघ ही धार रमा. म्हणून तुझला, म्हणून तुझला या लेकरांचे, म्हणून तुझला या लेकरांचे वंदन हे.
<laughs>